नमस्कार मंडळी, नगरी ठसका या चॅनलमध्ये मी रानू तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. या मोल्डवरून तुम्हाला कळलंच असेल की आज आपण कोणती रेसिपी बघणार आहोत. तर आज आपण चॉकलेटची रेसिपी बघणार आहोत, जी फक्त 2 इन्ग्रेडियंटनी तयार होते आणि लहान मुलांनासुद्धा हे चॉकलेट्स खूप आवडतात. तुम्ही घरच्या घरी ट्राय करून बघू शकता. बाहेरून आणून देण्यापेक्षा घरच्या घरी करा, सेफ आहे, खायलासुद्धा खूप टेस्टी लागतात. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. करायची पद्धत एकदम साधी सोपी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजून जर का आपल्या नगरी ठसका या चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. चला तर आता आपण कृतीकडे वळूया. तर त्यासाठी काय करायचं आहे, इथे मी डार्क कंपाऊंड घेतलेला आहे, त्याचा मी एक पीस घेतलेला आहे इथे. आता तो बारीक बारीक आपल्याला चॉप करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला मेल्ट करायला इझी होईल. आणि हे मी थोडा वेळ आधीच बाहेर फ्रीजमधून आधीच बाहेर काढून ठेवलं, ज्याच्यामुळे ते सॉफ्ट झालं आणि मला चिरायला पटपट चिरता येते, म्हणजे जास्त वेळ लागत नाही चिरायला. आता इथे एक पीस डार्क कंपाऊंडचा घेतलेला आहे, तर त्यालाच अर्धा पीस आपल्याला इथे व्हाईट कंपाऊंड घ्यायचं आहे, मिल्क कंपाऊंड, तोसुद्धा अशा पद्धतीने चॉप करून घ्यायचा आहे. आता हे सगळं एका वाटीमध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर काय करायचं आहे, इथे मी एक टोप घेतलं आहे, त्या टोपामध्ये पाणी घेतलं आहे, ते पाणी गरम करायला ठेवायचं, त्याच्यावरती ही वाटी ठेवायची आणि लो फ्लेम करून आपल्याला हे सगळं मेल्ट करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं, जे खाली आपण पाणी घेतलं ते पाणी जास्त नाही घ्यायचं, म्हणजे आपल्या या वाटीला ते पाणी चिकटलं नाही पाहिजे. अशा पद्धतीने थोडंच पाणी घ्यायचं आणि लो फ्लेम करून आपल्याला हे अशा पद्धतीने मेल्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी हार्ट शेपचा मोल्ड घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हे सगळं जे मेल्ट केलेलं चॉकलेट होतं ते सगळं ट्रान्सफर करून घ्यायचं आहे याच्यामध्ये. करायची पद्धत एकदम साधी सोपी आहे, लहान मुलांनासुद्धा खूप आवडतात. माझ्या मुलीला तर हे चॉकलेट्स खूप आवडतात. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. हार्ट शेपचा तुमच्याकडे मोल्ड नसेल तर तुम्ही दुसऱ्या कुठल्याही शेपचा मोल्ड घेऊ शकता. आता हे थोडं टॅप करायचं, जेणेकरून हे सगळीकडे व्यवस्थित पसरलं जाईल. फ्रीजमध्ये एक अर्धा तासासाठी ठेवायचं आहे. आता एक अर्धा तास झालेला आहे, बघू शकता तुम्ही, मी इथून काढते आता हे सगळे चॉकलेट्स. तुम्ही डीप फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा आपण नॉर्मल फ्रीजमध्ये आपण ज्या काही भाज्या ठेवतो किंवा बाकीचं काही आपलं सामान असतं तिथेसुद्धा तुम्ही ठेवू शकता. मी हे फ्रीझरमध्ये नव्हतं ठेवलं, फक्त नॉर्मल आपण भाज्या वगैरे ज्याच्यात ठेवतो त्याच सेशनमध्ये मी हा मोल्ड ठेवला होता. एक पाऊण तासासाठी ठेवायचं आहे, मग ते चांगलं सेट होतं आणि अशा पद्धतीचे चॉकलेट्स तयार होतात. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा.